संजय राऊतांनी त्यांच्या शिल्लक सेनेची पर्वा करावी, शिवसेनेची पर्वा करण्याची त्यांना गरज नाही आहे. कारण शिवसेनेमध्ये दररोजच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे अनेक लोक प्रवेश करताहेत, वेगवेगळ्या पक्षातून प्रवेश करतायत. उबाठा गटातून तर जणू काही ही एक प्रकारची रांगच लागलेली आहे. कालच कल्याण डोंबिवली महा महापालिका जी आहे किंवा उल्हासनगर अंबरनाथ वगैरे इकडे संपूर्ण जो उबाठा गट आहे त्याचा सुपडा साफ झालेला आहे. स्वतःच्या घरात जळते ते कोणी बघत नाही आणि आमच्या ओरिजिनल शिवसेनेकडे पाहण्याचा जो काही त्यांचा दृष्टिकोन आहे, तर संजय राऊतांना कळेल की लोकसभा निवडणुकीनंतर उबाठा गटामध्ये फक्त पितापुत्र उरतात की काय आणि संजय राऊत तिथे कुठेतरी ही बाहेर उभे असतील, अशा प्रकारचं चित्र आपल्याला बघायला मिळू शकतं. वास्तविकता महाराष्ट्राची संस्कृती किंवा ज्या पद्धतीनं ते शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन उभ्या महाराष्ट्रात म्हणजे प्रचार करतायत, तर त्या शाहू फुले आंबेडकरांनी स्त्रीचा सन्मान करायला शिकवलेला आहे. नवनीत राणा या सन्माननीय खासदार राहिलेल्या आहेत, अतिशय आघाडीच्या नेत्या आहेत आणि त्यांनी केलेल्या अन त्यांनी अनेक आंदोलनं लोकांसाठी केलेले आहे. अशा एका सन्माननीय सदस्याला अशा प्रकारचं संबोधनं ही एक प्रकारची संजय राऊतांची विकृत मनोवृत्ती प्रदर्शित करते आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं नवनीत राणांच्याबद्दल वक्तव्य केलं आहे याच्याबद्दल मला म्हणजे उबाठा गटातल्या ज्या काही प्रवक्ते आहेत महिला, त्यांना मला विचारायचं आहे की तुम्ही संजय राऊतांच्या या विधानाशी सहमत आहात का? याबद्दल तुम्ही मूग गिळून का बसलेले आहेत, गप्प का बसले आहेत? मला असं वाटतं जर स्त्री सन्मानासाठी तुम्ही बोलत नसाल तर बाकी कुठल्या गोष्टीवरती तुम्हाला बोलायचा अधिकार नाही आहे.